राहुल गांधी यांनी काल केलेल्या वक्तव्यानंतर अंबादास दानवे यांनी विधानसभेमध्ये वक्तव्य केलं होतं. त्यांना अंबादास दानवे यांना 5 दिवस निलंबित करण्यात आलेलं आहे. विधान परिषदेमधील शिवीगाळ त्यांना भोवली आहे. विरोधकांच्या चर्चेमध्ये देवेंद्र फडणवीस हे आक्रमक झालेले पाहायला मिळाले. अंबादास दानवेंच्या निलंबनानंतर सभागृहामध्ये गदारोळ झाला. तर निलंबनाच्या ठरावावर चर्चा होत नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. अंबादास दानवे यांनी काल विधान परिषदेमध्ये शिवीगाळ केली होती आणि त्यानंतर त्यांना 5 दिवसांसाठी निलंबित करण्यात आलंय.
2024 रोजी श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन 2024च्या तृतीय पावसाळी अधिवेशनात 5 दिवसांकरता निलंबित करण्यात यावे.
ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही.
उपमुख्यमंत्री बोलतायत, ऐकून घ्या.
अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. अशा ठरावावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. चुकीचा पायंडा नको या ठिकाणी. अशी चर्चा होत.